अर्थात श्यामची आई लेखक साने गुरुजी श्यामची आई या पुस्तकातील रात्र एक्केचाळीसा भस्ममय मूर्ती आई जवळ मी नव्हतो मी दूर शिकत होतो आईची सेवा न करता मी शिकलो परंतु आई सेवा करावी मी शिकत का रे नाही भेटायला आलास तुला त्यांनी कळवलं नाही का त्या दिवशी तू रागवून गेलास अजून नाही का राग गेला लहान मुलांचा तुझा आज असे म्हणाले पंख अस आगगाडी आगबोट बैलगाड्या किती दूरचा प्रवास मला वाईट वाटत होते जा जा वागे जा वागे असे पैसे, मला एक पंढरपूरच्या पांडुरंगावर जितके प्रेम व जितकी भक्ती होती

चे नाव घेतले पुरे आपले नंदाही नामदेवाला माझे सुख दुःख समजे माझा जीवन ग्रंथ प्रथय ग्रंथ त्याला वाचता येत माझे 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 तो जीवन ग्रंथ ग्रंथ

इसे काल माजिमनिया काली जरूरी जाती है क्या है यहाँ पर यार लापुर ना भीड़ में माता जा ना मैं कोई रहे। मी त्याला म्हटल तुझ्या बरोबर मी आलो असतो पण पैसे नाहीत ना इतना जादा ना तो म्हणायला तू माझ्या बरोबर

हरदव स्तंभ दिसू लागला हर नाही हर नाही अशी होती पणारे होता कात्यापंदोनी आले लहा 28% आई प्रमाणे म्हणत आले वहादर वजबती, पॉτο तॉपणि षाल, बैला सिकति मैं यामियो जै हर दुपकर हो,

तेथे आहे चल तुझ्यासाठी गाडी ठर असे म्हणून मावशी मावशी निघून गेली आईची मावशी पडाव बसायला निघून गेली मी बैलगाडीत बसलो आठवणी येत होती माझ्या जीवन समुद्रात पुन्हा पुन्हा आई दिंप्य होती शेकडो लाटातून वर येत आहे असं मला दिसत आईचे कष्ट व हाल मला दिसून आहे कारुण्यमृती माता तिचं प्रेम तिची सेवा पर्वताप्रमाणे दिसून आहे शेवटी मी एकदाचा घरी आलो मागे एकदा पाठे असाच आलो होतो त्यावेळेस ताक करताना आई कृष्णाची मंजूळ गाणी म्हणत होती आज घरात गाणे कुठलं तेथे ते हाय हाय होती घरात एक मिनमिन दिवा जळत होता मेसूर शांतता होती मी दार लोटल दाराला दा आतून कडी नव्हती दार उघडलं वडील एका तरटावर बसलेले होते श्याम दोन दिवस सुशीर झाला बघ तुला गेली हो सोडून आपल्याला वाट पुरुषोत्तम जागा झाली अण्णा जा। अण्णा असं म्हणून तो रडू लागला मला त्याने मिठी मारली आम्हाला कोणासही बोलवत नव्हतं दुवाची आजी म्हणाली तुझीच आठवून काढत होती बघ श्याम जिचा लाडका तू शेवटी तिच्या उत्तर क्रियेला तरी आलास रडून पाहता आता उपाय का आहे तुम्ही मोठे हवी होती हो जगायला परंतु नाही त्याची इच्छा मी स्तब्ध होऊन ऐकत होतो अस्थिसंचयनासाठी मी नदीवर गेलो भरजी बरोबर होते नदीकाठी जेथे आईचा पुण्य देह अग्निसाद करण्यात आला होता तेथे गेलो आईची धस्ममय मूर्ती तेथे निजलेली होती जसाच्या तसा भस्मय वाऱ्याने येवली देखील मूर्ती भंगली नव्हती त्या भस्ममय मूर्तीला मी वंदन केलं सर्व पार्थिवता लोको पवित्र भस्ममय असा देह तेथे होता अत्यंत शुद्ध असा भस्ममय भस्मयथे होता जीवनातील तपश्चर्याने झाला होता होता आतून गेला शंकराच्या अंगावरील भस्म इतका पवित्र झाला होता मनाने तर की पवित्र होतीच होती लावला मी हात लावला भस्ममय मूर्ती जंगली माझ्या हृदयात अभंग मूर्ती निर्माण करून ती भस्ममय मूर्ती मी मोडली या नश्वर मूर्तीने कोणाच्या हृदयात जर आपण अनश्वर मूर्ती निर्माण करता आली तर भाग्य मी आईच्या अस्थिरा केल्या मंगळसूत्रातली मनी सापडले ते सौभाग्यदायक म्हणून नेले स्वतःच्या पत्नीच्या करून आम्ही घरी गेलो एक एक दिवस जात पुरुष तमाचा तो नूर एक एक कहानी ऐकत दिवस जात आईच्या आठवणीनं पवित्र गुरुपुराण पुरुषोत्तम मध्य वळ वाचत असत व मी ऐकत असत शेजारच्या इंदू राधाताई यांनी सुद्धा आठवणी सांगितली आईचं कष्ट ऐकता ऐकता मला दान दिवसा पिंड दानाचा आईच्या पिंडाला कावळा पटकन शिवेल की नाही तिची काही इच्छा राहिली आहे का काही इच्छा असेल का, का असे विचार माझ्या मनात येत पिंडाला कावळा शिवला नाही तर मृ मृतात्म्याला शांती नाही असं म्हणतात केलं पिंड तयार केलं सर्व भीती झाली ते पिंड जर ठेवले केले कावळा दिसेल भटजींनी कावकाव करून कावळ्यांना आमंत्रण दिलं आला एक कावळा आला तो दुसराही आला चुलते म्हणाला आम्हाला बरं वाटलं पिंड ठेवून आम्ही बाजूला झालो कावळे पिंडावर बसत शिवत ना काय करावं पिंडाभोवती गिरट्या घालीन परंतु स्पर्श करीत ना मला वाईट वाटू लागलं मी म्हटले आई तुझी इच्छा असेल तर मी लग्न करीन मी बायरा होणार नाही तरी कावळा शिवेना सु म्हणाले आम्ही भाऊंना अंतर देणार नाही त्यांच्यावर वहिनी प्रेम करू आम्ही तरी कावळा शिवेना ना पिंड घेऊन ठिकठिकाणी मी नाचलो माझा जीव रणखोंडीस होता कावडा जर शिवला नाही तर दर्गाचा कावळा करून शिवितात परंतु या गावात या गोष्टींची चर्चा होऊन जाते मला वाईट वाटत मी म्हणाल पिंड घेऊन घरी जाऊ तेथे कदाचित शिवे एवढ्या दार्गाचा अन्न विचार नका करू नदीवरून जडंतक करणार पिंड घेऊन आम्ही घरी आलो अंगणाच्या कडेला केळी शिजारी पिंड ठेवले भौतिक कावळे जमले परंतु एकही शिवे ना शेवटी माझी दुर्बाची आजी घरातून बाहेर आली आणि ती म्हणाली यशोदे काही काळजी करू नको बर पुरुषोत्तमला मी आहे त्याचे सारे मी करेल आजी जे ते आश्वासन पर शब्द ऐकता ऐकता झटकन तावला शिवला माझ्या डोळ्यात अचकन पाणी आले मावशी पुढे एकटी निघून गेली होती लहान पुरुषोत्तम घरी आजी जवळ आता राहणार होता त्याची आबाळ होईल त्याला मारतील रागावतील हीच आईला काळजी होती आईला ही, ही चिंता होती आई केवढं तुझं प्रेम तुझ्या प्रेमाला मोजमापच नाही ते आकाशाहून मोठं व समुद्राहून खोल आहे ईश्वर किती प्रेममय असेल ह्याची कल्पना या संसारातील आईवरून येईल स्वतःच्या प्रेमाची जगाला कल्पना देण्यासाठी या छोट्या आईला ती जगन माऊली पाठवीत आहे गड्यांनो माझी आई मी तिथने जीवन सरलं तरी तिची चिंता सरली नव्हती आईची सारी बाळे जोपर्यंत सुखी नाही तोपर्यंत आईला सुख नाही आईच्या एकाही लेकराच्या आलोचनातून जोपर्यंत असू करत आहे त्याच्या तोंडातून हाय हाय उठत आहे जोपर्यंत त्याला वस्त्र नाही अन्न नाही ज्ञान नाही तोपर्यंत आईची चिंता भाऊ भाऊ सारे प्रेम मदत करते श्रेष्ठ कनिष्ठ मानणार नाही एक वाढवते भारती पोषित हसवती ही जोपर्यंत आईला खात्री नाही तोपर्यंत तिला सुख नाही शांती नाही मोक्ष नाही तोपर्यंत ती रडतच राहील तोपर्यंत तिच्या चितेची चिंता चित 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 जी तिला जाळत आहे ही जी चिंता आहे ती चिंता धडधड पेटतच राहणार धडधड पेटतच राहणार या ठिकाणी श्यामच्या या पुस्तकातील एक्केचाळीसावे एक रात्र या ठिकाणी